जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गटाला नेमका सर्जाचा कशामुळे पराभव झाला ते. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व फुरसुंगीकरांचा लक्ष्मणराव गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 18मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जाची व फुरसुंगीकरांच्या लक्ष्मणरावची थोडक्यासाठी हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 18मध्ये तुम्हीसुद्धा पाहू शकता आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा खूप सुंदररित्याच पळत होता, मात्र सर्जाला पुन्हा एकदा साथ भेटली नाही. मित्रांनो, सर्जाला आज देखील बैल पुरला नाही. जर मित्रांनो सर्जाला आज लक्ष्मणराव पुरला असता तर नक्कीच सर्जाने गटपास केला असता. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.